सर्व एकसष्ट नगराध्यक्ष जे शिवसेनेचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आले, त्यांचा जाहीर सत्कार मुंबईमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते झाला. त्याच कार्यक्रमामध्ये कराडचे नगराध्यक्ष राजेंद्रसींह यादव यांचा देखील आपण सत्कार केला. आणि ज्या दिवशी निकाल लागला त्याच दिवशी मी पहिली प्रतिक्रिया दिली की जिल्ह्यामध्ये चांगलं यश शिवसेनेला मिळालेलं आहे. कराडची अटीतटीची लढत होती, पण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही एकत्र होतो आणि आम्ही आणि बाळासाहेब पाटील साहेबांची लोकशाही आघाडी आम्ही एकत्र मिळून शिवसेनेच्या नेतृत्वाखालचा नगराध्यक्ष या ठिकाणी कराडकरांनी, कराडवासियांनी प्रचंड मतांनी निवडून दिलेला आहे. आता जे आश्वासन आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या सभेमध्ये दिलं, मी या सभेमध्ये दिलं, ती सगळी आश्वासनं या पाच वर्षात आम्ही निश्चित पूर्ण करू आणि कराडचा कायापालट नगराध्यक्ष राजेंद्रसींह यादवांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की करू.